विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गट हाच अधिकृत शिवसेना पक्ष असे जाहीर केल्यानंतर राज्यासह जिल्ह्यात उद्धव ठाकरे गटात तीव्र संतापाची लाट उसळली असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने दिलेल्या निकालाचा सुधागड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिनांक अकरा जानेवारी रोजी पाली शिवसेना शाखा समोर हातात काळे झेंडे घेऊन दिलेल्या निकालाचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ तसेच राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, जिल्हा उपसंघटक राजेंद्र राऊत, सुधागड तालुका प्रमुख दिनेश चिले, माजी सभापती रमेश सुतार, विभाग प्रमुख किशोर दिघे, युवासेना पेण सुधागड विधानसभा अधिकारी किरण पिंपळे, युवासेना तालुका अध्यक्ष नंदेश पालांडे, महिला संघटिका वर्षा सुरावकर, महिला नांदगाव विभाग प्रमुख नेत्रा पालांडे, उपशहर प्रमुख रोहन राऊत, उपशहर प्रमुख सूरज गुप्ता, युवासेना उपतालुका प्रमुख सोहम खोडागले, युवासेना पाली शहर चिटणीस विनीत क्षीरसागर, शिवसैनिक विद्येश आचार्य, शरद बोडके, ऋषिकेश राऊत आदींसह शिवसैनिक व युवासैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या इतिहास महाराष्ट्राच्या इतिहासात महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारी शिवसेना, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना आणि पुढे तिचा सुवर्णकाळ निर्माण करणारे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि तुमच्या आमच्या सर्वसामान्य मराठी माणसाची, महाराष्ट्र माणसाची शिवसेना पहिल्यांदा जून दोन हजार बावीसमध्ये चोरण्याचं काम फडणवीस याच्या नासक्या डोक्यातून आणि अमित शहा आणि मोदी यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेनी केलं. परंतु त्यावेळी सर्व शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना वाटलं की आपण कोर्टात गेल्यावर न्याय भेटेल, पण दोन हजार बावीस पासून आज जवळजवळ आता चोवीस उजाडला. पहिल्यांदा कोर्टाने नरोवा कुंजरोवा अशा प्रकारचा निकाल दिला आणि लोकशाहीचा स्तंभ असणाऱ्या, संविधानाचा महत्त्वाचा स्तंभ असणाऱ्या विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे त्याच्या बाबतीतचा निकाल करण्याचा किंवा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे, म्हणून राहुल नार्वेकर हे जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे सुप्रीम कोर्टाने निकाल म्हणजे पाठवला, डायरेक्शन देऊन किंवा मार्गदर्शन देऊन. पण त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा होती का काहीतरी ते योग्य निर्णय करतील घडलेला घटना पाहता, तर त्यांनी तर अख्खीच्या अख्खी शिवसेना जशी एक प्रकारे एकनाथ शिंदेना बहाल करावी, त्यांचे जे मालक आहेत मोदी आणि अमित शहा यांच्या सूचनेनुसार आणि फडणवीसच्या नासक्या डोक्याचा विचार घेऊन राहुल नार्वेकरनी खऱ्या अर्थाने लोकशाहीचा खून पाडलेला आहे आणि सर्वसामान्य मरा मराठी माणसाची शिवसेना एकनाथ शिंदे सारख्या शिवसेना चोरणाऱ्या माणसाकडे की ज्यांचा शिवसेना वाढीमध्ये सुरुवातीच्या काळात काही योगदान नसेल, जे ठाण्यात योगदान होतं त्या आनंद दिघे साहेबांचं आणि त्या होतं आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या माणसांनी, कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी काम केलं आणि शिवसेना वाढवलेली होती. ती केवळ स्वार्थासाठी आणि स्वतःचं आर्थिक भ्रष्टाचार लपवण्यासाठी ही लोक ईडीच्या भीतीने नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार भाजपच्या सोबत गेली आणि शिवसेनेचं त्यांनी खऱ्या अर्थाने चोरी केलेली आहे. आणि मराठी माणसाचा जी संघटना होती मराठी माणसाला न्याय देण्यासाठी, ती संघटना खऱ्या अर्थाने तिचा त्यांनी नाश केलेला आपल्याला दिसतोय. पण तसं होणार नाही. शेवटी शिवसेना ही सर्वसामान्य माणसामधून निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य मतदार असेल तो शिवसेनेचाच नाही, त्यात प्रत्येक समाजातला घटक, मग मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, आदिवासी असेल किंवा अन्य समाज असेल किंवा सर्वसामान्य माणूस जो राजकारणात नव्हता आता तो सुद्धा ह्या याच्यामुळे चिडून उठलेला आहे. आणि प्रत्येकजण म्हणतोय का एकनाथ शिंदे आणि भाजपने चूक केलेली आहे, शिवसेनेला डिवचलेलं आहे, मराठी माणसाची ताकद कमी केलेली आहे. आज जी रिलायन्स महाराष्ट्राच्या जीवावर मोठी झाली, महाराष्ट्रात मोठी झाली, त्यात तिचा अंबानी सुद्धा बोलला की ही कंपनी गुजराती आहे आणि गुजरातचीच आहे. तर अशा पद्धतीने हिंमत ह्या लोकांची होते की महाराष्ट्राचं पाणी, महाराष्ट्राचं सगळं साधन सामुग्री घ्यायची, महाराष्ट्रात सगळं कमवायचं आणि जाऊन गुजरातचं नाव मोठं करायचं, गुजरातमध्ये वेगवेगळे उद्योग न्यायचे. ह्याची तरी एकनाथ शिंदेना चीड यायला पाहिजे होती, लाज वाटायला पाहिजे होती का मोठमोठे उद्योग आज गुजरातमध्ये जात आहेत, इथला तरुण हा बेरोजगार होतोय, पण ह्याच्याकडे कुठेही पाहत नाहीत, फक्त मोठमोठ्या घोषणा देतात, गावोगावी प्रचार करतायत आणि शासन आपल्या दारी म्हणतायत आणि सगळे उद्योग गुजरातच्या दारी, अशी परिस्थिती झालेली आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये मराठी माणूस मागे चाललेला आहे आणि ह्याला कारण एकमात्र एकनाथ शिंदेच आणि नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस हेच आहेत. आणि त्यामुळे आमचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने काल लागलेल्या दिलेल्या निकालाचा जाहीर निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.